समस्तजनकल्याणे निरतं करुणामयं नमामि चिन्मयं देवं सद्गुरुं ब्रह्मविद्वरं वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरुं. गीता सुगीता कर्तव्या किमन्ये शास्त्रविस्तरैः या स्वयं पद्मनाभस्य मुखपद्माद्विनिःसृता. हरिओम. श्रीमद् भगवद्गीतेच्या 18व्या अध्यायातील आपण काल 55वा श्लोक पाहिला होता, ज्यामध्ये भगवान सांगतात की असा जो आहे की ज्याने संपूर्ण ही साधना केलेली आहे, जी वरती 3-4 श्लोकात सांगितली ती, तर त्याला उत्तम प्रकारची जी भक्ती आहे माझी, जी एकत्वातून होते आणि जी ज्ञानप्रधान आहे, ती मिळते आणि तो मलाच येऊन मिळतो. तो माझ्याशी एकजीव, एकरूप, तन्मय, तादात्म्य जे आहे ते पूर्ण त्याचं होतं. आता मग त्याचं आयुष्यामध्ये बाकीचे काम वगैरे आहे ते कसं होतं ते सांगतात हा 56व्या श्लोकामध्ये. व्यवहारात तो कसा वागतो. सर्व कर्माण्यपि सदा
सर्वकर्माण्यपि सदा
कुर्वाणो मद्व्यपाश्रयः
कुर्वाणो मद्व्यपाश्रयः
मत्प्रसादादवाप्नोति
मत्प्रसादादवाप्नोति
शाश्वतं पदमव्ययम्.
शाश्वतं पदमव्ययम्.
भगवान म्हणतात की सर्व कर्माणि अपि सदा कुर्वाणः मद्व्यपाश्रयः, तशी जी रोजची नित्य कर्म असतात, जे काही तो करत असेल उदरनिर्वाहासाठी किंवा इतरही सोशल असं समाजसेवा वगैरे, ते सगळं तो मला आश्रय करून करतो. म्हणजे त्याला एक सहारा असतो, एक त्याचा किनारा असतो जीवनाचा, की जो भगवान आहे. आणि मत्प्रसादात अवाप्नोती, माझ्या कृपेमुळे त्याला मिळतं शाश्वतम पदमव्ययम, ते जे नित्य निरंतर जे धाम आहे ते त्याला मिळतं. आता हे जरी शाश्वतम म्हणजे सनातन, जे नित्य निरंतर आहे, आणि पदम म्हणजे एक स्थानसुद्धा, एक पोस्ट जशी असते अधिकाराची, एक व्यवस्थापक म्हणून पद मिळालं तर तसं पण इथं पद म्हणजे ती स्थिती, ती ब्रह्मस्थिती जी आहे ती त्याला मिळते, की जिथं कुठलीही भीती नाही, कुठलंही दुःख नाही, कुठलीही चिंता नाही, कुठलंही अज्ञान नाही. म्हणजे अज्ञान नंतर त्याचं मोह म्हणजे त्याचं बुद्धीचं जे भरकटणं आहे ते, दुःख, शोक, भय हे काही तिथे नाही. आणि तिथे परमानंद आहे, तिथं शुभ्र स्वच्छ शुक्ल असं ज्ञान आहे. आणि त्याच्यामुळे तिथे सतत चेतनता, सजगता असं आहे. तर ते पद त्याला मिळतं, म्हणजे ती स्थिती त्याची होते माझ्या कृपेमुळे, मत्प्रसादात, माझ्या कृपेमुळे, मी प्रसन्न झाल्यामुळे. कारण का तर तो अगोदरच म्हटलं भक्तीने तो मला येऊन मिळालेला आहे, त्याला संपूर्ण ज्ञान झालेलं आहे, मी किती आहे, केवढा आहे, कसा आहे, कोण आहे, कुठे असतो. आणि त्यांनी संपूर्ण कर्म पण आता त्याची जो आहे तो मला अर्पण करून तो करत असतो. त्याचा कार्यकलाप जो आहे, दिनक्रम जो आहे सगळा तो, जसं की आता बघा आपण म्हणतो की ह्या संत जनाबाई वगैरे, तर त्यांनी ही भक्ती प्राप्त करून घेतली होती नामाच्या जोरावर. हां, संत मुक्ताबाई, संत जनाबाई, संत सखूबाई, संत वेणाबाई, आत्ता आत्ताच्या काळातले सुद्धा, तर असे कितीतरी आहेत. संत मनामाता म्हणून इथे रत्नागिरीला होऊन गेल्या एक. तर अशा ज्या आहेत तर ते त्यांचं माता नंतर, आता संत जनाबाई आता दासी होत्या नामदेवांच्याकडे आणि घरात 10-12 माणसं, त्या काळी गिरण्या वगैरे काही नव्हत्या, तयार आटा वगैरे काही मिळत नव्हता, ते दळूनच हे करायचे. आणि ते दिवसभर कामं, स्वयंपाक बनवणं, मुलांना सांभाळणं आणि झाडणं, पुसणं, कपडे धुणं, भांडी घासणं, त्यामुळं दिवसभर काम, वेळ नाही दळायला, पीठ करायला. आणि एवढी 10-12 माणसं आणि शिवाय येणारे जाणारे म्हणजे किती पीठ लागेल. मग ते रात्री सगळी कामं झाल्यानंतर सगळे जेव्हा झोपतील तेव्हा ह्या दळायला बसायच्या आणि मग ते त्यांचं दळण पहाटेपर्यंत चाले. पुन्हा त्या उठून लगेच कामाला लागायच्या, झाडणं, सडा मारणं, अंगण झाडणं, झाडांना पाणी घालणं वगैरे.
तर हे असं करत असताना मग नाम सतत चालू, आणि ते नाम सतत चालू असल्यामुळे तुम्हाला माहिती असेल ती गोष्ट की गाईचं वगैरे शेण घेऊन त्या शेण्या थापायच्या आणि मग ते वाळवून त्याचं इंधन म्हणून वापरायचं. हा अगदी नैसर्गिक असा उत्तम प्रकार होता इंधनाचा आपल्याकडे, की जो रिकरिंग आहे, सेल्फ रिप्लेनिशिंग आहे तो. असं नाही की पेट्रोलियम जे आहे तर ते त्याची पातळी खाली खाली घसरते, त्यामुळे ते महाग महाग होणार वगैरे. तर शेजारीण एक दिवशी म्हटली, असे वाळलेल्या गौऱ्यांचा ढीग करून ठेवतात वर्षभरासाठी. तर शेजारीण म्हटले की हे माझे गौऱ्या आहेत सगळ्या शेण्या ज्या आहेत त्या. तर ते ही म्हटले की तू एक ती शेणी कानाला लाव, त्याच्यातून विठ्ठल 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 ऐकू आलं तर समज की ती मी थापले, कारण मी नेहमी थापताना पण विठ्ठल विठ्ठल, वाळवताना पण, ढीग करताना पण, त्यामुळे तो त्याच्यात येतो. आणि रोमारोमातून म्हणजे हे जे आपलं शरीर आहे त्या प्रत्येक पेशीपेशीतून ते नाम येत आहे, न केवळ आता मी तोंडाने म्हणते. बघा, आपण तोंडाने म्हणतो कधी कधी, कधी कधी मनापासून म्हणतो, हृदयापासून कळकळीने म्हणतो. तर त्याप्रमाणे पेशीपेशीतून माझं ते नाव येत आहे, इतकं ते अंगात भिनलं आहे. तर तू पहा. आणि तिने खरंच बघितलं तर त्याच्यातून विठ्ठल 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 असा आवाज येत होता. तर असं संपूर्ण त्यांचं साधं साधं काम पण जे आहे ते मला आश्रय करून होतं, आणि म्हणून त्यांना ते शाश्वत असं पद मिळतं. ते सतत त्या आनंदातच, त्या भक्तीच्या रसामध्येच ते असतात. आता पुढे म्हणून भगवान सांगतात, मग तू काय करत आ? आपल्या सगळ्यांना सांगतात. 57वा श्लोक माझ्यानंतर वाचा. चेतसा सर्व कर्माणि
चेतसा सर्वकर्माणि
मयि संन्यस्य मत्परः
मयि सन्न्यस्य
बुद्धियोगमुपाश्रित्य
बुद्धियोगमुपाश्रित्य
मच्चित्तः सततं भव. मच्चित्तः.
मच्चित्तः सततं भव.
हां, भगवान म्हणतात चेतसा सर्व कर्माणि मयि संन्यस्य मत्परः, म्हणजे बुद्धीने किंवा विचाराने तू सगळी कर्म मला अर्पण कर. बुद्धियोगम उपाश्रित्य मच्चित्त सततम भव, आणि विचाराने किंवा चिंतनाने तू सतत माझा आठवण ठेव, माझा आश्रित हो, माझा आश्रय घे.
आणि तुझं मन तू माझ्यामध्येच टाकून दे. आता पहा, आपण नेहमी म्हणतो की कर्म हीच पूजा, आपलं प्रत्येक कर्म देवाला अर्पण केलं पाहिजे, हे नेहमी म्हणतो. पण याचा अर्थ काय? आपण असं स्वतः आपण ते कर्म घेऊन असं अर्पण करू शकतो, जसं फूल अर्पण करतो तसं अर्पण करू शकतो का? प्रत्येक कर्म आपण तसं घेऊन नाही अर्पण करू शकतो. आता आपण लिहित आहोत समजा, वाचत आहोत, जप करत, हे कसं अर्पण करणार? म्हणलं चेतसा, मनाने तू मला अर्पण कर. म्हणजे मनामध्ये हा भाव ठेव की मी हे जे आता इकडे जात आहे समजा, तर हे कर्म तुला अर्पण केलं आणि म्हणून माझं चालणं जे आहे, माझं जाणं, ते पण प्रदक्षिणा होऊन गेली. मग जशी आपण देवळात घालतो. चेतसा सर्व कर्माणी मयि संन्यस्य, तू माझ्यामध्ये ठेव, मला अर्पण कर, मला सोडून दे तू माझ्यासाठी ती कर्म. आणि मत्परः, मला तू श्रेष्ठ मान, मलाच तुझ्या जीवनामध्ये प्रधान असं स्थान दे. केव्हाही जर का तुला असा प्रश्न आला की हे करावं की नको किंवा काय करावं ह्या वेळेला, तर तू हे बघ की देवाला काय आवडेल, त्यांनी काय सांगितलेले अशा वेळेला, त्याचे जे भक्तजन आहेत, साधू संत आहेत, ते अशा वेळेला काय करतात हे पहा. आणि बुद्धियोगम उपाश्रित्य मच्चित्त सततम भव. आणि अशा प्रकारे तू त्या विचाराच्या सहाय्याने, त्याला सेल्फ एन्क्वायरी असं म्हणतात, म्हणजे आत्मविचार, आत्मचिंतन, तर त्या विचाराच्या सहाय्याने आणि अर्थातच परमेश्वराचं चिंतन, त्याचे लीला, त्याचे गुण, त्याचं धाम, त्याचं रूप, त्याचं स्वरूप, त्याचं नाम, तर ह्या सगळ्यांच्या आधाराने त्याच्यामध्ये तू राहा. मच्चित्त सततम भव. म्हणजे आता पहा इथे काय काय सांगितलं, मच्चित्त मत्पर मयि संन्यस्य, हे तीन तीन गोष्टी सांगितल्या. आपल्याला काय काय आहे, हे शरीर आहे, तर शरीराने केलेलं काम देवाला अर्पण करायचं, त्याचा आश्रय घ्यायचा, मी त्याचा दास आहे, I belong to him. आज म्हणतात तुम्ही कुठल्या कुठल्या पार्टीचे तुम्ही, तर की आम्ही देवाच्या पार्टीचे. संत सांगतात की मी देवाचा, देव माझा. कारण ह्या जगामध्ये आपण बघतो की कोणीही असं सतत निरंतर आपल्याबरोबर राहू शकत नाही. प्रत्येकाला आपापल्या आयुष्याची मर्यादा आहे आणि आपापल्या इतरसुद्धा मर्यादा आहेत. पण परमेश्वर भगवंत असा आहे की तो जन्मानुजन्म ह्या आत्म्याच्या रूपाने, आपल्या चैतन्याच्या रूपाने, आपल्या अस्तित्वाच्या रूपाने आपल्याबरोबरच आहे आणि तोच आपल्या स्वतःचा अहम जो आहे तो आहे. तर त्यामुळे तो सतत आपल्याबरोबर आहे. तर ह्याप्रमाणे ते सांगतात की शरीर माझ्यासाठी, मन माझ्यासाठी, मच्चित्त हां, तर स्वतःचं स्मरण पण माझ्यामध्ये कर. तुझी आवड जी आहे, हां, तुला काय आवडतं, कोण आवडतं तुला, मला देव आवडतो. असं बघा म्हणतात की मुलं हिरो, त्यांचा एक हिरो असा असतो ना, फॅन असतात ते कोणाचे तरी, आयकॉन एक त्यांचा असा असतो. तर तसं आपला जो हिरो आहे, आपलं जे ध्येय आहे, आपण जे जे फॅन आहोत ते कोण, ते परमेश्वर असलं पाहिजे. आणि तसे आहेत सगळे. आता हनुमान घ्या तुम्ही, श्रीराम घ्या, श्री लक्ष्मण घ्या, कृष्ण घ्या, शिवजी घ्या, गणपती घ्या, देवी घ्या. तर हे सगळ्यांची जर का आपण सगळे वाचलं, लीला बघितल्या, तर ते इतके गुण त्यांचे अफलातून आहेत सगळे चांगले, की आपण सहज आपलं सगळं अस्तित्व त्यांच्यावर न्योछावर करू शकतो, सगळं आपण त्यांना अर्पण करू शकतो आणि आपण त्यांच्या प्रेमात पडू. एवढे त्यांचे गुण चांगले आहेत. उदारता, पराक्रम, शौर्य, क्षमाशीलता, ऐश्वर्य, सौंदर्य आणि सुलभता आपल्याला उपलब्ध आहेत ते. असं नाही की आता मोदींना भेटायचं आहे तर तुम्हाला खूप काही गोष्टी कराव्या लागतील, त्या संपर्क करायचा पहिल्यांदा, त्यांची अपॉइंटमेंट घ्यायची, तिकडे जायचं, असं तसं. मग ते गेलेले असतील परदेशाच्या दौऱ्यावर आणि ते पण भेट मग होईल किती, अर्धा तास. हां, तर त्याप्रमाणे असं नाही, तो सतत उपलब्ध आहे आपल्या. ते म्हणतात की दिल के आईने में है तस्वीरें यार की, जरा गर्दन झुकाली देख लिया. तो आपल्या हृदयामध्येच राहतो. तुम्ही थोडं अंतर्मुख व्हा, थोडे तुम्ही तो जप करा, थोडं त्याच्याशी बोला तुम्ही सूक्ष्मतेने, तुम्ही थोडंसं गप्प बसा तर तो तुमच्याशी बोलेल. असा तो जिथे आपण आहोत तिथेच तो आहे, असं उपलब्ध आहे सदा सर्वांना. तर असे कितीतरी गुण आहेत की ज्याच्यामुळे आपलं मन पण त्याच्यात बसेल, बुद्धीने विचार पण त्याचा होईल, शरीराने कर्म पण त्याचं होईल. इतकी सुंदर ही साधना आपल्याला उपलब्ध करून दिलेली आहे. हां, आता हा खरं 58 श्लोक घेतला असता आपण, उद्या पाहूया आपण. पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ॐ शांति शांति शांति. हरिः ओम श्री गुरुभ्यो नमः. हरिः ओम श्री कृष्णार्पणमस्तु.